मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीवर आपली छाप सोडणारी प्रिया मराठे हिचा कॅन्सरमुळे निधन झाले आहे. वयाच्या फक्त 38व्या वर्षी तिच्या पडद्यामागचा प्रवास थांबलाय. प्रिया मराठे हिने तू तिथं मी, चार दिवस सासूचे, येऊ कशी मी नांदायला तसेच तुझे मी गीत गाते असे अनेक मालिकांमध्ये काम केले. तसेच पवित्र रिश्ता या मालिकेतील वर्षाची भूमिकेत त्यांनी आपला वेगळाच ठसा उमटवला होता. 24 एप्रिल 2012 रोजी प्रिया ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोहिते यांची सून झाली. श्रीकांत मोघे यांचा मुलगा शंतनू मोघे यांच्यासोबत प्रियाचं थाटामाटात लग्न झालं. मात्र त्यांची लव्ह स्टोरी नेमकी कशी सुरू झाली हे फारच कमी लोकांना माहीत आहे. प्रिया ही मूळची ठाण्याची आहे. शूटिंगसाठी ती अंधेरीत राहत असे. तिचे रूममेट शर्वरी लोहरीच्या माध्यमातून तिची शंतनूसोबत ओळख झाली. शर्वरी आणि शंतनू आई मालिकेमध्ये एकत्र काम करत होते. मालिकेच्या शेवटच्या दिवसांमध्ये झालेल्या पार्टीमध्ये पहिल्यांदा प्रिया आणि शंतनूला जास्त वेळ बोलण्याची संधी मिळाली. त्या रात्रीच्या गप्पांनी दोघांच्या आयुष्यातील एक नवा अध्याय सुरू केला. हळूहळू फोन, मग मेसेज सुरू झाले. रोजच बोलणं मैत्रीपलीकडे जाऊन वेगळ्या नात्यात रूपांतर घेऊ लागले. शंतनूने थेट एक दिवस प्रियाला लग्नाची मागणी घातली. प्रियाही त्याच्यावर तितकंच जीवापाड प्रेम करत होती. त्यामुळे हो म्हणायला तिलाही वेळ लागलाच नाही.
या नात्याबद्दल दोघांच्या घरच्यांनाही काही कल्पना नव्हती. मात्र एका पुरस्कार सोहळ्यात शंतनूने प्रियाचं नाव घेतलं अन् ही गोष्ट घरच्यांपर्यंत पोचली. दोन्ही कुटुंबांनी या नात्याला होकार दिला. शेवटी 24 एप्रिल 2012 रोजी या दोघांचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. प्रिया अन् शंतनूची लव्ह स्टोरी साधी असली तरी त्यात खरी गोडी आहे. ना घरच्यांचा विरोध, ना कोणते अडथळे. मात्र आता प्रियाच्या जाण्यामुळे शंतनू आणि त्याच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे.